नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी सकाळ शिरवट आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 9 मे 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, Pune. आज फुलांच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फळांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर मेथीचे आणि कोथिंबीरचे दरही आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आणखी कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला मिळतात? तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड Pune येथे सर्व शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर आवक थोडीशी मार्केटमध्ये आज कमी झाल्यामुळे दरामध्ये 1 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतोय. पेरूची आवक पाहू शकता तर VNR पांढऱ्या पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये मालाची आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे आहे ते साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. निर्मल खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. निर्मल खरबूजाच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर खरबुजाचे दर जे आहे ते साधारणतः कमी होताना पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात.
किती होऊ द्या टायमावर काय जाऊ.
खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
भाव नाही होते. सेट नाही घासले.
कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः 10 ते 11 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 रुपयापासून दर पाहायला मिळतात. चिक्कूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 62 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूचे दर पाहायला मिळतात.
मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 200 ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 70 ते 80 रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहेत ते साधारणतः 220 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांची साठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता तर लिंबांचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक देखील आपल्याला मीडियम साईजमध्ये कच्च्या लिंबांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर यंदाच्या वर्षी आपल्याला दर जे आहे ते लवकर कमी झालेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर कच्च्या लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळते. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. टोमॅटोची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः टोमॅटोसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर यावर्षी टोमॅटोचे दर जे आहेत ते बऱ्याच दिवसापासून आपल्याला 10 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, पाहिजे तसं उठाव पण मार्केटमध्ये पाहायला मिळत नाही आहे. त्यामुळे दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 6 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. तर कोबीच्या दरामध्ये आपल्याला आज पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
बीन्सची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. चवळीची शेंगाची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळी साठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर चायना काकडीचे दर हे साधारणतः आपल्याला 25 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर बदल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत देखील आपल्याला बदले माल जे आहे ते विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये सर्व आकड्यांचे दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. उंदीरगावरची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये
काय सांगितलं तुला ना?
30 रुपयापासून देखील आपल्याला गवारीचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर वालगेवड्यासाठी पाहायला मिळते. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 45 ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. शेवग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः फ्लावरसाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला मिळतात.
दादा, ते काय दादा, का कोणाचे ते?
सातारा आल्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सातारा आल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर 10, 15 तसेच 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. तर आवक देखील आपल्याला दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंतचा उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. पालकची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते साधारणतः 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पालकसाठी पाहायला मिळतो. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. विलायती हायब्रिड कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आग्रा गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बटाट्यांसाठी साधारणतः 35 गाड्यांची आवक आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता तर हलके माल जे आहे ते साधारणतः 12 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळतात. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 18 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर आवक पाहू शकता तर या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. कांद्यांची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. कांद्याची आवक स्थिर असलेली पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. 10 ते 12 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर पाहायला मिळते. एकाच दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता जर मिडियम कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये चिंगळे कांद्यासाठी साधारणतः 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आलेले पाहायला मिळतात. तर दर जे आहे ते साधारणतः 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळतो. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लाल झेंडूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला पिवळ्या झेंडूचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 100 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 80 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर आस्टरसाठी पाहायला मिळतोय. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 50 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 100 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 40 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. वरची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. लाल गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 100 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये दर पाहायला मिळते. किंगडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. किंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला किंगडीचे दर पाहायला मिळतात. स्टेटसची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला स्टेटसचे दर पाहायला मिळतात. जरबराच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे आहे ते 10-20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.